सदानंद मल्टीपर्पज हॉल. तुमच्या आनंदाच्या क्षणी सदानंद मल्टीपर्पज हॉल घेऊन येत आहे कमीत कमी बजेटमध्ये उत्तम पॅकेज, भव्य आणि आकर्षक हॉल, जेवणासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, प्रशस्त पार्किंग व्यवस्था, सर्वोत्तम नियोजन आणि सहकार्य. कार्यक्रमासाठी लागणारे सर्व साहित्य, साखरपुडा, शुभविवाह, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे असे अनेक कार्यक्रम तुमच्या बजेटमध्ये आहेत. आपले शुभकार्य उत्तमरित्या पार पाडण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. सदानंद मल्टीपर्पज हॉल. आमचा पत्ता मिरज रोड, सांगोला. मोबाईल नंबर 7709214995 आणि 8600095276.
माणदूत एक्सप्रेस, आवाज जनसामान्यांचा.
खासदार रणजितसिंह निंबाळकरांच्या पाठपुराव्याला यश, विकास कामासाठी 9 कोटीचा निधी मंजूर. चेतनसिंह केदार सावंत. ग्रामीण भागात गावाअंतर्गत मूलभूत सुविधा देण्यासाठी लेखाशीर्ष 2515 योजनेअंतर्गत जिल्ह्यातील सांगोला, माळशिरस, माढा आणि करमाळा तालुक्यातील 100 विकास कामांसाठी तब्बल 8 कोटी 90 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी दिली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून विकास कामांना गती देण्यासाठी निधी मंजूर केल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी दिली. सांगोला तालुक्यातील वासुद हेमंत शिंदे घर ते सौदागर नकाते घर रस्ता 5 लाख, एखतपूर अंबिका मंदिर पेव्हिंग ब्लॉक 10 लाख, कटफळ सभामंडप 10 लाख, कडला शिवाजीनगरमध्ये सभामंडप 10 लाख, कोळा म्हसोबा मंदिर समोर सभामंडप 10 लाख, खिलारवाडी जिल्हा परिषद शाळेसमोर पेव्हिंग ब्लॉक 5 लाख, घेरडी येथे मारुती मंदिरासमोर सभामंडप 10 लाख, चिंचोली धायटी रोड ते बंडगर वस्ती रस्ता 5 लाख, चिनके अगतराव मिसाळ घर ते प्रकाश काटे घर रस्ता 5 लाख, जवळा गणपती मंदिर समोर सभामंडप 10 लाख, जवळा कोळी शाळा ते साळे वस्ती रस्ता 10 लाख, तिप्पेहाळी सांगोलकर वस्ती ते काठवान वस्ती रस्ता 10 लाख, धायटी शहाजी भोसले वस्ती ते संजय भोसले रस्ता 5 लाख, नाझरे आटपाडी रोड ते रायचुरे वस्ती रस्ता 5 लाख, पारे स्मशानभूमीत पेव्हिंग ब्लॉक 5 लाख, बलवडी सभामंडप 10 लाख, बामणी अंतर्गत रस्ते डांबरीकरण 10 लाख, भोपसेवाडी बिरोबा मायाका मंदिर परिसर काँक्रिटीकरण व पेव्हिंग ब्लॉक 10 लाख, मंगेवाडी रामोशी वस्तीवर व्यायामशाळा 10 लाख, महूद गोडसे वस्ती ते एडगे वस्ती रस्ता 10 लाख, महूद गावठाण बंधारा ते माळी परीट वस्ती रस्ता 5 लाख, मांजरी चंदनशिवे घर ते विद्याधन निवासपर्यंत रस्ता 5 लाख, माणेगाव बाबर घर ते राजुरी रस्ता 5 लाख, मेथवडे ते जुना शिरभावी रस्ता 10 लाख, वाकी सभामंडप 10 लाख, वाटंबरे गणपती मंदिरासमोर सभामंडप 5 लाख, वाडेगाव मरिआई माता मंदिरासमोर पेविंग ब्लॉक 5 लाख, वासूद स्मशानभूमी सुधारणा 10 लाख, शिवणे ग्रामपंचायत कार्यालयासमोर पेविंग ब्लॉक 5 लाख, सोनंद डोंगरगाव हनुमंतगाव रस्ता 10 लाख रुपये अशी विविध मंजूर कामे मंजूर झाली असल्याची माहिती चेतनसिंह केदार सावंत यांनी दिली आहे.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.